बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी 5 वाजता संपणार आहे. यानंतर या निवडणुकीतले उमेदवार लोकांच्या घरोघरी जाऊन प्रत्यक्ष प्रचार करतील. या टप्प्यामध्ये मंगळवारी बिहारमधल्या 20 जिल्ह्यांमधल्या 122 जागांसाठी मतदान होणार आहे. यापूर्वी 6 नोव्हेंबरला पहिल्या टप्प्याअंतर्गत 121 जागांसाठी मतदान झालं होतं. मंगळवारी दुसऱ्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर 14 नोव्हेंबरला या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या उमेदवारांच्या भवितव्याचा निर्णय 3 कोटी 70 लाख मतदार करणार आहेत. प्रचाराच्या आज शेवटच्या दिवशी राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांचे दिग्गज नेते पूर्ण ताकदीनिशी प्रचार करण्याची अपेक्षा आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या 2 प्रचारसभा होणार आहेत. याबरोबरच केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या देखील प्रचारसभा होणार आहेत. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या 3 प्रचारसभा होणार आहेत. मुख्यमंत्री नितीश कुमार उमेदवाराचा प्रचार करतील. महाआघाडीच्या वतीनं काँग्रेस नेते राहुल गांधी आज किशनगंज आणि पूर्णिया इथं प्रचारसभा घेतील. महाआघाडीचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार तेजस्वी यादव यांच्या देखील प्रचारसभा होणार आहेत. त्याचबरोबर महाआघाडीच्या इतर प्रमुख नेत्यांच्या देखील प्रचारसभा होणार आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीदरम्यान.